त्या पोलिसाला चक्की पिसिंग होणार आहे एक निर्धावलेला पोलीस अधिकारी अशा पद्धतीने आमदारांशी वागतो आमदारांशी बोलतो महिलांवर अत्याचार करतो त्याची गाय करता कामा एल निरीक्षक बी यांच्या संदर्भातली ती विषय होता संदीप पाटील एल सीबी पीआय एकच असतो ना चार्ज थोडीच आपल्याकडे एल बी तत्कालीन नाही एल संदीप पी आयीप एका महिलेचं शोषण केलं होतं शारीरिक शोषणाचे त्याच्यावर आरोप होते ते सर्व पुराव्यानिशी मी डिप्युटी सीत दिलं आणि सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी एकजुटने ठरवलं की अशा पोलीस निरीक्षकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याची एल सी बी वर अकलपट्टी आजच्या आज तात्काळ होणार आहे त्याला एल सी बी काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची का कारवाई चालू झाली ते असे म्हटले की जर आमदाराकडे गेले तर मी गोळी घालून देईल मलाही गोळी घालून देईल आमदार असं ते बोलले होते ते सगळे पुरावे मी आता पोलिसांकडे सगळे सादर करणार आहे काय असं आहे की एखाद्या ती महिला एका प्रकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी पोलिसांना तक्रार घेऊन गेली होती त्यांनी त्याच्याशी सलगी केली सलगीच प्रेमात रूपांतर झालं प्रेमाचं रूपांतर लग्नाचं आमिष दिलं आणि त्या महिलेवर त्यांनी सतत वारंवार अनन्वी अत्याचार बलात्कार केला लग्नाला जेव्हा तो नाकार द्यायला लागला तर ती महिला त्यांनी सांगितलं की माझी महिला माझी बायकोकडनं मला अडचणी आहेत अशा पद्धतीचं ही महिला नंतर त्याच्या बायकोलाही भेटली आणि तर त्याच्या त्यांच्याही पत्नीने असं सांगितलं की त्यांचे चार पाच ठिकाणी ऑलरेडी असे प्रकरण आहे मी स्वतः वैताकली आहे आणि नंतर तिला लक्षात आलं की तिची फसगत झाली आहे त्यांनी पोलिस स्टेशनचा सगळा धाक दपट तिला दाखवला शिवेगाळ केली दमदाटी केली म्हणजे सदर सदरक्षण आहे निघणं आहे आपण पोलिसांकडनं जी अपेक्षा करतो ती पोलिसां जळगाव जिल्ह्यातला एल सी बी पी आय हा जर महिलांचं शोषण करायला लागला तर मीही हा सभागृहात गृहात प्रश्न मांडला की आता आपण कोणाकडे जायचं जर आमदारांवरच जर धमकींचे सत्र येत असेल तर आमदार आमदार सुरक्षित नसतील महिला सुरक्षित नसतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांना वचक दाखवला पाहिजे यांना गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून त्या महिलेच्या पाठीमागे उभा आहे आयुष आणि पियुष नावाचे दोन भाऊ आहेत त्यातला आयुषच नाव तो कायम तिला वारंवार फोन करणे त्या महिलेच एकदा अबोर्शन सुद्धा झालेलं आहे तिचं म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेलच हा आयुष्यात सगळ्या गोष्टींची तिला गाडी पोटवणे एक नंबर एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी सांगितली आता सगळ्या त्या महिलेची व्यवस्था करण्यापासून त्या महिलेला दमबाजी करण्यात त्याचं नाव आलेलं आहे त्या, ना त्या आयुष नावाच्या आ, मुलाने त्याच सरनेम आयुष मरियार हा त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये ते पण इन्व्हॉल्व आहेत आम्ही आणि हा आयुष या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मोठमोठ्या तुडी पाणीमध्ये काही ठिकाणी कुठे रेड पाडायची कुठे काय करायचं या नियोजनामध्ये हा आयुष असायचा तर तोही तपास करायला लावला त्याला पोलिसांनी दोघं भावांना गनचे परवाने दिले आहेत ते कशासाठी दिले त्यांच्या जीवाला ते असे काय कामं करतात की ज्यांना गनचा दोघं भावांना परवाना द्यावा लागला त्यांचं व्यवसायाचं स्वरूप काय आहे हेही मी आता एस पींना सांगणार आहे ते गनचे परवाने रद्द करणार आहे ते गुन्ह्यात जर असतील आयुषचा गुन्ह्यामध्ये सहभाग प्रथमदर्शी दिसतोय त्या महिलेचे मला दिलेत पुरावे त्यात आयुष्य गुन्हा दाखल झाला पाहिजे हे आता आहे एकंदरीत महिला जी आता फिर्याद त्याच्यानंतर या गुन्ह्याचं कळेल पण या जिल्ह्यामध्ये कुणीही अधिकारी अशा पद्धतीने वागेल ते आम्ही खपून घेणार नाही तो कितीही वरिष्ठ अधिकारी असू द्या महिलांना जर असुरक्षितता असेल तर त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मीही करणार आहे त्या एलसीबी पी आयला जेलमध्ये जावं लागेल एवढंच या निमित्तानं सांगितलं जवळपास लागला अडचणी माझ्याकडे त्यांनी काल जेवण ती तक्रार सांगितली ते ते कोणाकोणाकडे गेले मला माहिती नाही ते त्यांनी मला सांगितलं की आम्ही डीवाय एस पी ऑफिस एस पी ऑफिसलाही त्यांना सांगितलंय पण त्यांनी का नाही केला हा भाग एक वेगळा असू शकतो परंतु मी एस बोललो पालकमंत्री बोलले आम्ही सगळ्यांनी या विषयावर स्पष्ट भूमिका घेतली आहे असल्या पद्धतीचे अधिकारी आणि पोलीस दलात जर ते काम करून सरकारची आणि प्रशासनाची प्रतिमा मलिन करत असतील तर अशा अधिकाऱ्यांना जागीच ठेसलं पाहिजे असल्या लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे चुकीच्या लोकांना अशा पद्धतीने माफी करता येणार नाही अशा महिलेच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील जर तिच्यावर अन्याय झालाय तर तिला न्याय देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली